हजारो लाखो मुलं घरातून बाहेर पडतात अधिकारी होण्याचं स्वप्न घेऊन. कितीतरी मुलं महागडे महागडे क्लासेस जॉईन करतात या आशेने की हा क्लास जॉईन केल्यानंतर आपण अधिकारी होऊ. पण क्लास जॉईन करून सुद्धा आपला रिझल्ट येत नाही. बरेच जण चार चार पाच पाच वर्ष क्लासेससाठी, स्टडीसाठी बाहेर राहतात, पण तरीसुद्धा रिझल्ट येत नाही. आणि मग जे नव्याने येणारे विद्यार्थी असतात त्यांना हा प्रश्न पडतो की क्लास लावून पण रिझल्ट का येत नाही, क्लास लावून पण मुलं पास का होत नाहीत. आज मी तुमच्यासोबत ती कारणं शेअर करणार आहे की एखाद्या स्टुडंटनी क्लास लावला, एखाद्या स्टुडंटनी खूप मोठी अकॅडमी जॉईन केली, एखाद्या स्टुडंटनी ऑनलाईन क्लासेस केले, पण तरीसुद्धा जर रिझल्ट येत नसेल तर त्याच्या पाठीमागे कुठली कारणं असतात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमधून तुम्हाला त्या चुका समजतील, कदाचित ज्या चुका तुमच्या नकळतपणे तुम्ही करत असाल आणि ज्यामुळे तुमचा रिझल्ट येत नसेल. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल चॅनल, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर बरेच विद्यार्थी आहेत ज्यांनी क्लास केलेला असतो पण रिझल्ट येत नाही. त्याचे रिझन काय असतात ते थोडक्यात समजून घेऊयात. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, बरेच जण हे एक मिथ डोक्यात घेऊन क्लास जॉईन करतात की मी क्लास जॉईन केला म्हणजे माझा रिझल्ट येणार, बस फक्त मला काय करायचं की क्लास जॉईन करायचा. कारण मी खूप स्टुडंट असे पाहिलेत की ज्यांना एम पी एस सीच्या अभ्यासाची सुरुवात करायची असते आणि ज्यावेळेला पण ते म्हणजे पहिल्यांदा सुरुवात करताना मला भेटतात किंवा मे बी सुरुवात केली असेल किंवा त्यांचं स्वप्न असेल किंवा मी खूप आजूबाजूला असेही लोक पाहते जे सल्ला देणारे असतात नव्याने अभ्यासाला सुरुवात करणाऱ्या मुलांना, त्यांच्या डोक्यात एक एकच असतं, एकच गोष्ट असते की जर तुला M P S C pass व्हायचं आहे तर तुला ठराविक एका शहरात जावंच लागेल आणि तिथे तुला ठराविक एक क्लास करावाच लागेल, त्याच्याशिवाय तू M P S C crack करू शकणार नाही. आणि मग मुलांना वाटतं की मी क्लास जॉईन केला की मी पास होईन, बस मला फक्त काय करायचं आहे, क्लास जॉईन करायचा आहे. तर सगळ्यात पहिली तर ही गोष्ट डोक्यातून काढून टाका की मी क्लास जॉईन केला म्हणजे माझं काम झालं. फक्त क्लास जॉईन केल्याने कुणीही क्वालिफाय होत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला स्वतः मेहनत घ्यावी लागतेच. मी याच्यापूर्वीच्या काही व्हिडिओजमध्ये बोललेले आहे की एखादा विद्यार्थी आहे, समजा कंबाईनची तयारी करतोय, कंबाईनसाठी सात विषय आहेत पूर्वपरीक्षेला, सात विषयांसाठी त्या सातही विषयातले अगदी उच्च शिक्षित, दिग्गज, प्रतिष्ठित असे सात शिक्षक त्याच्यासमोर आणून ठेवले जे त्याला शिकवतील, तरीसुद्धा तो विद्यार्थी तोपर्यंत पास होणार नाही जोपर्यंत तो स्वतः मेहनत घेणार नाही. त्यामुळे मी क्लास लावला की मी पास होईन ही गोष्टच डोक्यातून काढून टाका. फक्त क्लास लावणं गरजेचं नसतं, तिथे जाऊन मेहनत करणं सुद्धा गरजेचं असतं. पहिली गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की कुठली चूक मुलांकडून होते. दुसरी गोष्ट, स्टुडंट कम्प्लिटली क्लासवर डिपेंड राहतात. म्हणजे समजा माझा क्लास आहे, सकाळी नऊला जायचं आहे, दोन तीन शिफ्टमध्ये क्लासेस होतात, दोन तीन लेक्चर्स होतात आणि मग सकाळी नऊ ते साधारणतः दुपारी चारपर्यंत जर माझा क्लास होत असेल Then मुलांना असं वाटतं की मला परत बाकी काही अभ्यास करायची गरजच नाही आहे, म्हणजे सकाळचा जो वेळ आहे तोही मला अभ्यासासाठी देण्याची गरज नाही आहे किंवा चार नंतर मला अभ्यास करण्याची गरज नाही आहे. मी क्लासला गेलो, मी क्लासमधले लेक्चर्स अटेंड केले, बस झालं माझं काम. तर तसं नाही आहे. तुम्ही कुठलाही अभ्यास करताय तर त्याच्यावर तुम्ही स्वतः काम करणं गरजेचं आहे, जे की मी पहिल्याच मुद्द्यात सांगितलं की केवळ मी क्लास केला की झालं असं नसतं. मी यापूर्वी पण म्हणजे चॅलेंजच्या बाबतीत हा अनुभव घेतला की खूप स्टुडंट मला हे विचारतात की मॅम चॅलेंजला ॲडमिशन घेतलं मग फक्त लेक्चर पाहिले तर मी पास होऊ का? नाही होणार, मी स्पष्टपणे सांगते. चॅलेंजमध्ये फक्त लेक्चर्स पाहून तुम्ही पास होत नाही. चॅलेंजमध्ये जे स्टडी टार्गेट तुम्हाला दिले जातात ते स्टडी टार्गेट तुम्ही कंप्लीट केले पाहिजे. जो एक प्रॉपर स्टडी प्लॅन तुम्हाला मिळाला तो तुम्हाला फॉलो करता आला पाहिजे. तुम्हाला रीडिंग सांगितलं तर ते रीडिंग पण करता आलं पाहिजे. तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स दिले तर ते पण करावे लागतील. आणि त्याच्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्वेश्चन पेपर सॉल्व्हिंग आणि अनालिसिस, हे तर मी खूप वेळा सांगितलं. सो फक्त क्लास लावला आणि फक्त कुठले तरी व्हिडिओज पाहिले म्हणून तुम्ही पास होत नाही. त्याच्यासोबत ज्या ॲडिशनल गोष्टी सप्लिमेंटच्या गरजेच्या आहेत ते त्या तुम्ही करणं फार जास्त गरजेचं आहे. जसं की एखाद्या विद्यार्थ्याने एखाद्या विद्यार्थ्याने म्हणण्यापेक्षा एखाद्या व्यक्तीने फक्त जिम जॉईन केली की लगेच त्याची बॉडी बनते असं असतं का? नाही, त्याच्यासोबत डाएट फॉलो करणं गरजेचं आहे. बाकीच्या ज्या गोष्टी असतील त्या पण फॉलो करणं गरजेचं आहे. फक्त मी जिम जॉईन केली की उद्या मी बॉडी बिल्डर झालो असं होत नसतं. सेम अभ्यासाचं पण तसंच आहे, फक्त क्लास जॉईन केला की तुम्ही पास झालात असं नसतं. ठीक आहे. तिसरी गोष्ट, बरेच जण क्लास तर करतात पण तिथे ज्या गोष्टी सांगितल्या जातात ना त्या इम्प्लिमेंट नाही करत. म्हणजे रिव्हिजन करायची नाही किंवा क्लासमध्ये एखादं लेक्चर झालं, लेक्चरमध्ये काही होमवर्क दिला जातो, काही वेळेला सांगितलं जातं की हे हे आहे की जे तुम्हाला सेल्फ करायचं आहे. जसं की मी मिनिटांची तयारी तासापेक्षा भारी हे एक सेशन आपल्या warrior officer two point O चॅनलवरती सुरू केलं. आता त्या सेशनमध्ये ना आपण काय करतो की एक प्रश्न आणि त्याचं विश्लेषण मी घेते की जिथून तुमचा तो टॉपिक परफेक्ट होऊन जाईल, पण त्याच्यासोबत प्रत्येक पार्ट नंतर एक क्वेश्चन मी तुम्हाला देते होमवर्कसाठी. त्याचा उद्देश हा असतो की तुम्ही लेक्चर पाहिल्यानंतर लगेच नंतर दुसरे कुठले तरी शॉर्ट्स किंवा दुसरं काहीतरी पाहत बसू नये. तुम्ही काय करायला पाहिजे, लेक्चर झालंय त्याच्याशी रिलेटेड पुढचा क्वेश्चन मला दिलाय तर त्या क्वेश्चनचं जे आन्सर आहे ते मी फाइंड आउट करेन. आणि जेव्हा तुम्ही ते क्वेश्चनचा आन्सर फाइंड आउट करायला जाता डेफिनेटली तुम्ही तो टॉपिक वाचून काढता. सो तुम्ही अभ्यासाच्या फ्लोमध्ये राहता आणि तिथून रीड करणं, परत कमेंटमध्ये येऊन सांगणं, याच्यामध्ये तो टॉपिक कुठे ना कुठेतरी तुमच्या लक्षात राहतो. प्रश्न आल्यानंतर त्याचं उत्तर तुम्ही देऊ शकता. सो हे जे इम्प्लिमेंटेशन असतं हे फार कमी लोकांना जमतं. समजा क्वेश्चन पेपर अनालिसिस घेतलं क्लासमध्ये तुमचं एखाद्या टीचरनी आणि टीचरनी सांगितलं की हां चला मी तुम्हाला पंधराच्या पंधरा क्वेश्चन्सचा अनालिसिस दिलेला आहे, समजा सगळं दिलं डिटेलमध्ये विश्लेषण, पण हा पॉईंट आहे जो तुम्हाला ॲडिशनल करायचा. फॉर एक्झाम्पल आता मी जॉग्राफीचं जे अनालिसिस घेते त्याच्यामध्ये मी सांगितलं की महाराष्ट्राचा अक्षवृत्तीय रेखावृत्तीय विस्तार मी तुम्हाला सांगितलेला आहे, महाराष्ट्राचा दक्षिणोत्तर पूर्व पश्चिम विस्तार हे सगळं सांगितलेलं आहे, सीमा सांगितलेल्या आहेत, सगळीकडचे तालुके सांगितलेले आहेत प्रत्येक प्रशासकीय विभागाचा उत्तरेकडचा दक्षिणेकडचा. आता तुमचं काम आहे की तुम्ही भारताच्या बाबतीत सेम करा की भारताचा अक्षवृत्तीय रेखावृत्तीय विस्तार, भारताचा दक्षिणोत्तर आणि पूर्व पश्चिम विस्तार, भारताची समुद्र किनारपट्टी या गोष्टी करा. तर हे तुमचं काम आहे की तुम्ही ते केलं पाहिजे. पण आपण काय करतो, हा एवढं दिलं ना, हा बस काय मॅडमनी उगीच सांगितलंय, असं नसतं. ज्यावेळेला क्लासमध्ये टीचर एखादी गोष्ट सांगतायत तर ती फॉलो करा, त्याचं इम्प्लिमेंटेशन करा. बरेच जण क्लासमध्ये सांगितलं जातं हां क्वेश्चन पेपर सोडवताना ही ही टेक्निक फॉलो करा, ती तुम्ही इम्प्लिमेंट करायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल राऊंडमध्ये पेपर सोडवायचा आहे, बरेच जण म्हणजे ज्यावेळेला मी सुरुवातीला क्वेश्चन पेपर सॉल्विंगचे टेक्निक शेअर केले होते व्हिडिओजमधून, मी स्वतः राऊंड्समध्ये पेपर सोडवते, माझा कम्प्लीटही होतो आणि प्लस माझ्याकडे दोन तीन मिनिट तर शिल्लकही राहतात. जसं की मला असं वाटतं की जे क्वेश्चन्स मला येतात, जे मला इझी वाटतात किंवा मला माहिती आहे की फर्स्ट रिडिंगमध्ये हा क्वेश्चन मला सुटेल, असे सगळे क्वेश्चन मी पहिल्या प्रश्नापासून शंभराव्या प्रश्नापर्यंत मी सगळे असे क्वेश्चन सुरुवातीला सोडून घेते ज्याच्याबद्दल मी हंड्रेड पर्सेंट शुअर आहे. आणि आपण प्रश्न वाचायला सुरुवात करता क्षणी, प्रश्न नजरेसमोर येता क्षणी आपल्याला समजतं की हा कंटेंट जो आहे, हा प्रश्न जो आहे तो मी वाचलेल्याच टॉपिकपैकी आहे का, की हा माझ्यासाठी कम्प्लिटली अननोन आहे. समजा मला एखादा सब्जेक्ट अवघड जातोय तर क्वेश्चन पेपर सोडवायला जेव्हा मी घेईन एक्झाम हॉलमध्ये सुद्धा, आणि जर पहिलाच क्वेश्चन त्या अवघड विषयातला आला तर मी पहिले दहा पंधरा क्वेश्चन्स जे त्या सब्जेक्टचे असतील ते मी डिरेक्टली स्किप करेन आणि मी सोळाव्या प्रश्नाला जाईन. का? कारण मला माहिती आहे की मला जे येतंय ते माझं आधी झालं पाहिजे. मग बरेच मुलं काय करतात पेपर सोडवताना, म्हणजे एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर की प्रश्नपत्रिका सोडवतात पण एक्झाम हॉलमधून बाहेर आल्यानंतर सांगतात अरे मला वेळच नाही पुरला आणि शेवटी शेवटी तर सोपे प्रश्न होते आणि ते माझे राहून गेले. हे प्रत्येक एक्झाममध्ये होतं हा, पोलीस भरती असू देत, सरळ सेवा असू देत, शिक्षक भरती असू देत, मी प्रत्येक एक्झाममध्ये असे एक्सपिरियन्स मुलांचे ऐकले. हे का होतं? कारण ज्यावेळेला तुम्ही ऑलरेडी तयारी करत आहात त्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिसच नाही केली त्या गोष्टीची, आणि ज्याने क्वेश्चन पेपर सॉल्व्हिंगची प्रॅक्टिस केलेली आहे प्रॉपरली त्या मुलाला टाइम पुरला नाही असं होतच नाही. जसं मी शिक्षक भरतीच्या वेळेला उदाहरण दिलेलं की शिक्षक भरतीला सगळ्या मुलांची बोंब ही होती, पहिल्या दोन तीन दिवसांमध्ये ना सगळे स्टुडंटचं हेच होतं की नाही टाइमच पुरत नाही आणि पॅटर्न असा आहे, वीस तीस क्वेश्चन राहिले, कोणाचे वीस राहिले, कोणाचे चाळीस राहिले, कोणाचे साठ राहिले. बट मी तुम्हाला सांगितलं होतं की माझी एक फ्रेंड जी मला आठ दिवस पेपरच्या कंटिन्युअस म्हणजे आठ दिवस आधी कंटिन्युअसली फोन करून विचारायची की काय करू सांग मला, मी तर माझे सगळे क्वेश्चन सॉल्व्ह केले होते. तिला जी टेक्निक सांगितली तरी पण तिला ट्रस्ट आधीपर्यंत नव्हता, म्हणजे तिला असं वाटायचं की नाही होणार, कारण तिला प्रत्येक दिवशी जे लोक येऊन भेटायचे पेपर देऊन ते हेच सांगायचे की नाही तू कितीही ठरवलंस तरी तिथे गेल्यानंतर असंच होतं की तुझे प्रश्न राहूनच जाणार. बट तिने सगळे क्वेश्चन्स अटेम्प्ट केले आणि शेवटचे पाच मिनिट तिच्याकडे शिल्लक होते जिथे तिने आन्सर कुठलं मला चेंज करायचं आहे का हे सुद्धा चेक केलेलं होतं.
सो हे कधी जमतं? ज्यावेळेला तुम्ही खरोखर एखादी टेक्निक तुम्हाला जी क्लासमध्ये शिकवली जाते ती इम्प्लिमेंट करता तेव्हा. पण जर तुम्हाला ते इम्प्लिमेंट नाही करता आलं तर डेफिनेटली तुम्ही फेल होणार आणि मग तुम्ही ब्लेम कोणाला करणार? क्लासवाल्यांना. सो लक्षात घ्या की जशी जसं स्वतःच्या यशाचं श्रेय स्वतःला घेता येतं तशी स्वतःच्या अपयशाची जबाबदारीसुद्धा आपल्याला उचलता आली पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट जी आहे ती म्हणजे बरेच जण ऑनलाईन क्लास करतात. ऑनलाईन क्लास करताना काही गोष्टी ज्या तुम्हाला खरंच डिस्ट्रॅक्ट करतात त्या तुम्ही मान्य करायला पाहिजे आणि त्या गोष्टींपासून दूर राहायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही ऑनलाईन लेक्चर पाहताय, ऑब्व्हियसली मोबाईल डाटा तुम्हाला ऑन करावा लागतोय आणि तुम्ही ऑनलाईन लेक्चर पाहत असताना मग बाकीचे नोटिफिकेशन्स आले तर आपण काय करतो, लेक्चर राहिलं मध्येच आणि आपण तिकडे वळतो. किंवा बऱ्याचदा यूट्यूबवरती एखादं लेक्चर पाहण्यासाठी मोबाईल घेतलेला असतो, बट बाकीचे सजेशनमध्ये व्हिडिओ झाले की ते पाहत बसतो आणि कळतच नाही कधी वेळ गेला. मी मागे एक सांगितलं होतं की एका मिनिटाचं म्हणजे तीस मिनिटाचा एक व्हिडिओ जर पाहायचं तर बोरिंग वाटतं, पण तेच एक एक मिनिटाचे तीस व्हिडिओज आपण अर्धा तास पाहत बसलो तर आपल्या लक्षात पण येत नाही की अर्धा तास कधी निघून गेला. सो मोबाईलपासून दूर राहायचं कसं आणि स्टडीच्या वेळेला मोबाईल कसा टाळायचा, आणि ऑनलाईन स्टडीज करताना पण बाकीचे जे सजेशनमध्ये येणारे व्हिडिओज आहेत त्यांनी तुम्हाला डिस्टर्ब करू नये म्हणून कशा टिप्स फॉलो करायच्या, तर मोबाईलपासून कसं दूर राहावं याच्यावरचा एक व्हिडिओ मी अपलोड केला, तो पहा, तो तुम्हाला खूप जास्त हेल्प करेल. कारण तिथे कमेंटमध्ये पण मुलांनी सांगितले, इव्हन टेलिग्रामवरती पण मला खूप मुलांनी सांगितले की मॅम या टेक्निक्स खूप युजफुल आहेत ज्याने खरंच माझा मोबाईलचा वापर कमी झालेला आहे. सो तुम्ही त्या टेक्निक्स ज्या आहेत त्या फॉलो करू शकता. दुसरी गोष्ट एक असते की ज्यावेळेला आपण ऑनलाईन क्लासेस करतो, एक हां आपल्याला क्युरिओसिटी असायला पाहिजे, ऑब्व्हियसली जे शिक्षक तुमचे आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला वाटतं की मला जाणून घ्यायचं आहे, बट त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये इतकं जास्त घुसण्याचा मुलं प्रयत्न करतात की जे नेसेसरी नाही आहे, तुमच्या स्टडी रिलेटेड त्या गोष्टी नसतात, बट त्यांची फॅमिली लाईफ तुम्हाला जाणून घ्यायची असते, त्यांची पर्सनल लाईफ तुम्हाला जाणून घ्यायची असते. आणि मग ज्यावेळेला लेक्चर सुरू असतं त्यावेळेला तुम्ही कमेंट करता किंवा दुसरं कोणतरी कमेंट करतं आणि त्याला तुम्ही रिप्लाय देत बसता. मी खूप वेळा स्टुडंट्सना सांगितले शक्यतो ऑनलाईन लेक्चर्स जे लाईव्ह लेक्चर्स असतात ते नेसेसरी असेल तरच पहा, अदरवाईज टाळा. कारण मी खूप वेळा हा एक्सपिरियन्स घेतलेला की एखादं लाईव्ह लेक्चर सुरू आहे आणि आपण तिथे लाईव्ह लेक्चरला प्रेझेंट असताना एखादी दुसरी कमेंट अशी येते आणि I don't know की शिक्षक लोक पण असं का करतात. फॉर एक्झाम्पल, मी लाईव्ह लेक्चर घेत आहे, काही कमेंट्स अशा असतात ज्या बिलकुल कामाच्या नसतात, म्हणजे जस्ट फालतू हा शब्द आपण वापरूयात की फालतू असतात, काही त्याचं घेणं देणं नसतं. बट ती कमेंट आली, टीचरनी ती कमेंट रीड करायची, त्या कमेंटला परत कमेंट करायची, मग त्याच्यावरती परत मुलं कमेंट करत राहतात आणि इथे लेक्चरची एक लिंक जी लागलेली असते, जो महत्त्वाचा पॉईंट असतो तो पण दूर राहतो आणि डिस्टर्ब होऊन जातं कम्प्लिटली. सो या गोष्टी कुठेतरी अवॉइड करायच्या असतील तर डेफिनेटली मला असं वाटतं रेकॉर्डेड बेस्ट असतं. दुसरा मुद्दा, खूप सगळ्या मोठ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती एक असतं की जर एक तासाचं लेक्चर असेल तुमचं तर त्या एक तासामध्ये वीस ते पंचवीस मिनिटच टीचिंग असतं, बाकीचा जो वेळ असतो एकतर इकडच्या तिकडच्या गप्पा असतात किंवा प्रमोशनल गोष्टी असतात की हा कोर्स येतोय, तो कोर्स येतोय, मग हे टीचर बेस्ट आहेत, ते टीचर बेस्ट आहेत, मग हा कोर्स परचेस करा, ही ऑफर सुरू आहे, ते बरंच काही काही सुरू असतं. सो इथे पण तुमचा खूप वेळ जातो आणि हे तुम्हाला ज्यावेळेला लाईव्ह सुरू असतं त्यावेळेला तुम्हाला ते स्किप नाही करतायत, फॉरवर्ड नाही करतायत. सो असे जर लेक्चर्स तुम्ही करत असाल, अशा प्लॅटफॉर्मला फॉलो करत असाल तर डेफिनेटली नंतर रेकॉर्डेड जे असतात तेच पहा, कारण किमान तो पाच सहा मिनिटाचा जो कालावधी असतो प्रमोशनवाला तो तुम्ही स्किप तरी करू शकाल. ठीक आहे, मला खूप वेळा सजेस्ट केलं जातं की तुम्ही पण असं मध्ये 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 ॲडव्हर्टाईज टाका, but I don't want that की तुमची कन्सिस्टन्सी ब्रेक व्हावी. सो ऑनलाईन क्लासेसच्या बाबतीत ही काळजी तुम्ही करणं गरजेचं आहे आणि स्टडी रिलेटेड गोष्टी गोष्टींमध्येच इंटरेस्ट ठेवा. ठीक आहे, नको त्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट घेऊन हां नंतर आयुष्य पडले तेच करत बसायला. एकदा तुमचं सिलेक्शन झालं की तुम्ही त्या शिक्षकांना जाऊन भेटाल, ते शिक्षक तुम्हाला घरी बोलवतील, त्यांची फॅमिली सगळी तुम्हाला भेटेल, त्यांचं घरदार तुम्ही पाहाल, सगळं काही होईल, त्यांच्या घरी चहाला तुम्ही जाल, नाश्त्याला जाल, जेवायला पण जाल. अभ्यास करताना कशाला उगीचच नको त्या गोष्टींमध्ये पडताय. सो ही एक गोष्ट असते की क्लास लावलाय पण अभ्यास कमी केला, बाकीच्याच गोष्टी करत बसलो आणि याच्यामध्ये नुकसान करून घेतलं. ठीक आहे, आणि शेवटची गोष्ट जी असते ती मी स्टुडंट्सच्या बाबतीत म्हणजे हंड्रेड डेज चॅलेंजमधल्या स्टुडंटच्या बाबतीत पण खूप एक्सपिरियन्स केलेली आहे. जे नवीन स्टुडंट आहेत स्पेसिफिकली त्यांच्या बाबतीत, ते म्हणजे आपल्या डिमांडनुसार क्लास पाहिजे किंवा आपल्या डिमांडनुसार अभ्यास पाहिजे की एक्झामच्या डिमांडनुसार आपण अभ्यास केला पाहिजे, हे बऱ्याच मुलांना कळत नाही. जसं की मी क्वेश्चन पेपर अनालिसिसच्या बाबतीत एक पॉईंट सांगितलेला होता की क्वेश्चन पेपर अनालिसिस व डिस्कशनच्या माध्यमातून घेतलं तर ते जास्त बेनिफिशियल राहण्याचं कारण हे होतं की एक कन्सिस्टन्सी मेंटेन राहते आणि हा एक्सपिरियन्स याच्या पूर्वीच्या प्रत्येक चॅलेंजमध्ये मी घेतलेला होता. बट स्टुडंट्सचं एक असतं की नाही मॅम म्हटले आम्हाला व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये पाहिजे, मी ठीक आहे मी व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये दिलं, बट आता व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये ती कन्सिस्टन्सी मेंटेन होत नाही आहे किंवा व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये फॉलो करताना प्रॉब्लेम काय होतो की व्हिडिओ पाहून कंप्लीट होत नाही आहेत. बट ज्यावेळेला डिस्कशन सेशनमध्ये आहे, एकदा डिस्कशन सेशन म्हणजे ते तुम्हाला कंटिन्युअस तुम्हाला ते अटेंड तर करावंच लागतं, जरी मिस झालं तरी नंतर तुम्हाला रेकॉर्डेड रेकॉर्डिंग पण अवेलेबल राहतात, मध्ये तुम्हाला काही डाऊट आला तर तो डाऊट पण क्लिअर होतो, या सगळ्या गोष्टी होत्या. बट आम्हाला एक्झामची डिमांड नाही समजून घ्यायची, आम्हाला आमची डिमांड समोर मांडायची की आमच्या डिमांडनुसार क्लास चालला पाहिजे. आणि जेव्हा जेव्हा आपण आपल्या डिमांडनुसार समोरच्या म्हणजे क्लासमध्ये किंवा इतर लोकांकडून आपण अपेक्षा ठेवायला लागतो त्यावेळेला आपल्या रिझल्टचे चान्सेस कमी होत असतात. ही गोष्ट तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. एक्झामची डिमांड काय आहे, एक्झाम काय सांगते की तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे, कुठला कंटेंट आहे जो इम्पॉर्टंट आहे, कुठला कंटेंट करणं गरजेचं आहे, त्याच्यावरती तुम्ही फोकस करणं हे जास्त इम्पॉर्टंट असतो. सो जर तुम्ही कुठलाही क्लास करत असाल आणि जर तुम्ही या चुका करत असाल, म्हणजे तुम्ही शिक्षकांकडे शिकायला गेलाय आणि तुम्ही ते जे सांगतात ते ऐकण्यापेक्षा तुम्ही त्यांना इतके जास्त सजेशन देतायत की तुमचा शिक्षकच गोंधळून जातो की काय करायचं. तर मग त्या बाबतीत थोडंसं विचार करा की आपण योग्य ट्रॅकवरती आहोत का. अदरवाईज मग परत एक्झाम झाल्यानंतर तुम्ही म्हणाल मी क्लास करून पण पास का नाही झालो, हा प्रश्न तुम्हाला पडेल. सो या गोष्टीची थोडीशी काळजी घ्या आणि जर तुम्हाला कमी दिवसांमध्ये, कमी कालावधीमध्ये, कमी प्रयत्नांमध्ये पास व्हायचं असेल तर ज्या गोष्टी, ज्या चुका होत आहेत मी सांगितलं त्या टाळायला आजपासूनच सुरुवात करा. जर या चुका करत असाल तर त्या आत्ताच वेळेतच सुधारा. ठीक आहे, I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. तुमचं काही मत आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. यातली कुठली चूक तुम्ही करत आहात का हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि ती करणार नाही म्हणून प्रॉमिस पण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि त्यासोबतच असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.